नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
झाले. नाही, पत्रकारितेमध्ये तुम्ही काम करत असताना महिलांना फारसा जास्त खूप त्रासही सहन करावा लागतात. असं काही तुमच्यासोबत घडलं काय?
या वाक्यात मी दुरुस्ती करते, काही महिलांना त्रास सहन करावा लागतो. काही महिलांना जे प्रामाणिक असतात आपल्या कामाप्रती आणि कॉम्प्रोमाइज करत नाही, मग तो चीफ रिपोर्टर असो, संपादक असो, पत्रकारितेचा मालक असो.
हं. हं.
तर ज्या प्रामाणिक असतात, ज्यांना एक चारित्र्य असतं, स्पष्टच बोलते कारण आता प्रदीर्घ सोळा वर्षाचं कारकीर्द आहे, मागे वळून पाहिलं की अशा महिला मी पाहिल्या आहे ज्यांना शॉर्टकट आवडतो.
हं. बिलकुल, बिलकुल. हं.
तर त्या महिला आज वरिष्ठ उपसंपादक पदापर्यंत सहज पोचल्या. असं नाही मी त्यांच्या कर्तृत्वाविषयी बोलत नाही, पण ज्या शॉर्टकट च्या रीतीने ते त्यांनी ते अचीव केलं आहे, प्रमोशन झालं, तर ते माझ्यासारख्या बऱ्याच महिला आहेत अनेक दैनिकांमध्ये, त्यांच्या मी बातम्या सुद्धा केलेल्या आहेत की त्यांना कशा प्रकारे त्या छळवादाला समोरं जावं लागलं.
लवकरच प्रमोशन होऊन जाते त्यांचं.
तर पत्रकारितेचं क्षेत्र असो की कोणतंही कॉर्पोरेट क्षेत्र असो, महिलेला महिला म्हणून काही किंमत चुकवावी लागते खवसे साहेब.
हं.
आणि जे चारित्र्य आणि प्रामाणिकपणाशी आपला तडजोड करत नाही त्यांच्या वाट्याला संघर्ष येतो,
हं. संघर्षातून त्यांना पत्रकारिता.
त्यांच्या वाट्याला संघर्ष येतो, त्यांना सिद्ध करावं लागतं.
नाही, आम्ही बघतो अ, तुमची सुद्धा पत्रकारिता अशीच आहे.
त्यांना
जर कुणावर अन्याय जर झाला तर तुम्ही अ, स्वतः धावून जाता आणि अ, ती बातमी लग लावून धरता तुम्ही.
थोडंसं ते गुंतावं नाही म्हणतात, पत्रकारांनी तटस्थ असावं, पण महिला म्हणून एक संवेदनशीलता मुळातच अंगभूत असल्याने त्या ज्या काही बातम्या असतात त्या माझ्या मनावर परिणाम करतात.
हं.
आणि एक पत्रकार म्हणून मी त्यांना न्याय तर नाही देऊ शकत, पण एक निदान त्यांच्या दुःखाला, अन्यायाला वाचा फोडण्याचं एक संधी मला मिळालेली आहे, तितकं मी प्रामाणिकपणे.
नाही. नाही, अ, न- नक्कीच. पण आता तुम्ही पत्रकारिता क्षेत्रामध्ये जसे वा- वावरता आहे, पण अशा काही महिलांच्या तक्रारी तुमच्याकडे अशा आल्या असतील की बाबा आमच्यावर अन्याय होतो आहे, अ, आम्हाला न्याय मिळत नाही. त्यावेळेस मग अ, तुम्ही असे काही प्रस- प्रसंग तुमचे या अ, म्हणजे तुमच्या पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये असे काही घडले आहेत का?
महिला पत्रकारांचं सुद्धा मी लावलेलं आहे.
हं.
मी तर सरळ सरळ सत्ताधीशमध्ये डर्टी पिक्चरच लावलेले आहेत, भाग एक, भाग दोन, भाग तीन, भाग चार.
अच्छा,
तीन संपादकांची उचल बांगडी सुद्धा झालेली आहे सत्ताधीशच्या बातमीने संपादकांची उचल बांगडी झालेली आहे, कारण ते सगळं भयंकर होतं, म्हणजे त्या पदाचा दुरुपयोग होता.
क्या बात है. संपादकांची. हं, हं.
चौथा स्तंभ म्हणतो, एक ते पद आहे ते एक जबाबदारीचं पद असतं आणि त्या पदासोबत एक नैतिकता जुळलेली असते.
बिलकुल.
सध्या आपल्या नैतिकता नैतिकता आता तुम्ही बघताय राजकारणामध्ये नैतिकतेच्या ह्याच्यावर राजीनामे मागितले जातात.
हं. हं. मागितले जातात.
ती नैतिकता क्षेत्र कोणतेही असो, पत्रकारितेच्याही क्षेत्रामध्ये नैतिकता ही गरजेची असते.
बिलकुल.
तर मी अशा काही महिला आहेत ज्यांच्यावर झालेल्या अन्यायाला मी वाचा फोडली आहे आणि त्याची दखल घेण्यात आलेली आहे.
हं.
आणि समाजातले पण असे काही आहेत ज्यां ज्यांच्यावर अन्याय झाला, मात्र पत्रकार किंवा संपादक असल्यामुळे त्यांना न्याय नाही मिळाला आणि ते दाबण्यात आलं.
अच्छा.
एक सीताबर्डी पोलीस स्टेशनमधलीच एक घटना आहे. एक अनुसूचित जमातीची एक मुलगी होती जी एका संपादकाच्याकडे काम करायची आणि तिच्यावर बलात्काराची केस होती आणि तिने समोर येऊन त्याला वाचा फोडली.
हं. हं, हं.
ते सगळं म्हणजे भयंकर होतं, म्हणजे सगळं सट्टा लॉटरीसारखं जसं ते होतं ना, म्हणजे पत्रकारितेच्या आड हे सुद्धा कामं होतात. ते नव्याने कळलं, ते सुद्धा नव्याने कळलं की त्या इमारतीच्या आतमध्ये बाहेर सगळं म्हणजे संपादक आहे किंवा आपलं साप्ताहिक आहे किंवा तुमचं दैनिक हेच असतं ते, तर त्याच्या आड संपादक काय करतो, तर इतक्या मोठ्या प्रमाणात रॅकेट चालवतो.
म्हणजे कलंकच म्हणावं लागेल, कलंकच म्हणावं लागेल.
आणि ती तिथली एक स्टेनोसारखी होती जी सगळं त्यांचं ते हे करायची, हो, संगणकावर बसणारी मुलगी होती.
गंभीर ब-
तिच्यावर अन्याय झाला, तिने वाचा फोडली आणि पण नंतर तिच्यावरच खंडणीचा आरोप करण्यात आला. आणि ते सगळी मोठी माणसं होती, फार मोठी माणसं होती आणि तिला न्याय नाही मिळाला आणि तिने शेवटी केस मागे घेतली, तिला हरावं लागलं. तर तिचं हरणं कुठेतरी असं पत्रकार म्हणून स्वतःचं हरणं असं वाटलं.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.